जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.
शिरपूर फर्स्ट व क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने उपजिल्हाधिकारी धुळे यांना निवेदन. शिरपूर तालुक्यात कापूस खरेदी केंद्र सीसीआय सेंटरची संख्या वाढविण्यात यावी. कापूस खरेदी केंद्रावर हेक्टरी अकरा क्विंटलची अट आहे, ही अट शिथिल करून वाढविण्यात यावी. अनेक वेळा कापूस खरेदी केंद्रांवरून शेतकऱ्यांचा माल परत केला जातो, तो न परत करता शेतकऱ्यांना सहकार्य करावे. शिरपूर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचा पीक विमा थकीत आहे, तो पीक विमा तात्काळ मिळावा. तालुक्यात बिबट्या, तरस सारखे वन वन्य प्राणींचा वावर वाढलाय, वन विभागाने तात्काळ याचा बंदोबस्त करावा. या विषयावरील निवेदन धुळे उपजिल्हाधिकारी शरद पवार यांना शिरपूर फर्स्ट व शेतकरी संघटनेच्या वतीने देण्यात आले.
आज धुळे जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी यांना शिरपूर फर्स्टच्या वतीने आणि क्रांतिकारी शेतकरी संघटनांच्या वतीने विविध विषयांचे निवेदन देण्यात आले. शिरपूर तालुक्यामध्ये कापूस खरेदी केंद्राची संख्येत वाढ करण्यात यावी, जे आता हल्ली एकच केंद्र सुरू आहे ते म्हणजे विखरणला, त्या केंद्रांमध्ये वाढ करण्यात यावी. त्याच पद्धतीने अनेक वेळा जेव्हा शेतकरी आपला माल भरून त्या कापूस खरेदी केंद्रावरती जातो तेव्हा अनेक वेळा त्याचा माल परत पाठवला जातो, तर त्यातही प्रशासनाने सहकार्य करावं अशा पद्धतीचे निवेदन आम्ही स्थानिक प्रशासनालाही दिलेले होते आणि ते आज उपजिल्हाधिकारी यांना देखील दिलेले आहे. त्याच पद्धतीने शिरपूर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचा पीक विमा, मग तो केळीचा पीक विमा असेल, विविध पीक विमे अजूनही थकीत आहेत, तर तो थकीत पीक विमा तात्काळ शेतकऱ्यांना परत देण्यात यावा. आणि अनेक दिवसापासून शिरपूरमध्येच नव्हे तर संबंध जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये बिबट्या आणि वन प्राण्यांचं सावट आहे, त्यांचा फेरा वाढलेला आहे, तर त्याच्यावरती देखील वन विभागाने तात्काळ त्याच्यावरती बंदोबस्त करावा. आणि शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण झालेलं आहे, रात्रीची लाईट असल्या कारणाने शेतकऱ्याला बाहेर पडावं लागतं, तर त्याचाही बंदोबस्त वन विभागाने करावा. सी सी आय केंद्रामध्ये वाढ करण्यात यावी आणि जो कापूस खरेदी केंद्राची जी हेक्टरी अकरा क्विंटलची जी अट ठेवलेली आहे ती अट शिथिल करून त्यामध्ये वाढ करण्यात यावी, जेणेकरून जो शेतकऱ्याचा माल आहे दोन चार क्विंटल जो वरती उठतो तो वाया जाणार नाही आणि तो परत जाणार नाही. अशा पद्धतीचे निवेदन आज धुळे येथे उपजिल्हाधिकारी यांना आमच्या संघटनांच्या वतीने देण्यात आलेले.
जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.